छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात नवीन MRI machine उपलब्ध करून देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे करण्यात आली.
राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ हे सोलापूर दौऱ्यावर आले असता सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी त्यांचा यथोचित सत्कार केला. दरम्यान सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय इथलं MRI machine हे कालबाह्य झालं आहे. सोलापूर शहर हे गोरगरीब, कामगार, कष्टकरी आणि मध्यमवर्गीयांचं शहर असून शासकीय रुग्णालयात उपचार घेणाऱ्या रुग्णांची संख्या ही खूप मोठी आहे. MRI machine ही कालबाह्य झाल्यामुळं अनेक अडचणी निर्माण होत असून या रुग्णालयात आता नवीन तंत्रज्ञानानं युक्त अशी MRI machine अत्यंत गरजेची असून ती उपलब्ध करून द्यावी अशी मागणी यावेळी हसन मुश्रीफ यांच्याकडे करण्यात आली. शहरातील उद्योगपती CSR फंडातून शासकीय रुग्णालयात सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी इच्छुक असून त्याकरिता शासनाची मान्यता लागते. मान्यतेसाठी दिरंगाई होत असून तातडीनं याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना कराव्यात आणि CSR fund वापरण्याकरता मान्यता मिळवून द्यावी असं निवेदन देखील यावेळी देण्यात आलं. दरम्यान सोलापूरचे अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांना सूचना केल्या. दरम्यान नामदार हसन मुश्रीफ यांनी अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांना सूचना करताना CSR fund वापरण्याची मागणी असेल तर तसा प्रस्ताव पाठवून द्यावा, त्याला शासनाकडून तात्काळ मान्यता दिली जाईल अशी ग्वाही दिली. तसंच नवीन MRI मशीनसाठीही प्रस्ताव द्यावा, DPDC किंवा राज्य शासनाच्या निधीतून लवकरात लवकर MRI machine उपलब्ध करून दिले जाईल अशी ग्वाही देखील त्यांनी दिली. या प्रसंगी अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुरहान, ज्येष्ठ नेते शफी इनामदार, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, महिला अध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष चित्रा कदम, ॲडव्होकेट सलीम नदाफ, युवक कार्याध्यक्ष तुषार दत्तात्रय बडगंची, युवती अध्यक्ष किरण माशाळकर, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख, कार्याध्यक्ष संजीव मोरे, वाहतूक आघाडी अध्यक्ष इरफान शेख, वैद्यकीय सेवा अध्यक्ष बसवराज कोळी, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, दक्षिण विधानसभा महिला अध्यक्ष प्रिया पवार, कार्याध्यक्ष कांचन पवार, प्रकाश झाडबुके, आयुब शेख, मोहिन मुल्ला, किरण शिंदे, मनोज शेरला, सामाजिक न्याय विभाग कार्याध्यक्ष अनिल बनसुडे, जहीर शेख, किरण अवताडे आदींची उपस्थिती होती.
राष्ट्रवादीचे नेते, राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसनजी मुश्रीफ साहेब आज सोलापूर शहराच्या दौऱ्यावर आले होते. आज सकाळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्व सहकारी, माझे सहकारी जुबेर बागवान, त्याचबरोबर सर्व फ्रंटल सेलचे अध्यक्ष, प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत त्यांचं आम्ही स्वागत केलं. सोलापूर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार केंद्र येथे MRI machine ही कालबाह्य झालेली आहे. ते तात्काळ नवीन तंत्रज्ञान आणि उच्च दर्जाची MRI machine Solapur शहराला मिळावी याकरिता सोलापूर शहराच्या वतीने आम्ही त्याला निवेदन दिलं. कंपन्यांचे मालक हे CSR फंडाच्या माध्यमातून सिव्हिल हॉस्पिटल येथे अनेक सुधारणा करण्याकरता ते तयार आहेत, परंतु त्याला शासनाच्या दरबारी त्याला मान्यता मिळण्यासाठी दिरंगाई होत आहे. त्यासाठी आम्ही त्या संदर्भात बी निवेदन आदरणीय मंत्री महोदयांना दिलं. त्यांनी सांगितलं आहे की डीन साहेबाला सांगितले की त्यांनी तात्काळ ज्या लोक अशा पद्धतीने तयार आहेत त्याची प्रस्ताव शासनाकडे पाठवावा, त्याला तात्काळ मी मंजुरी देतो. त्याचबरोबर MRI machine संदर्भात देखील लवकरात लवकर ते MRI machine आपल्या सोलापूर शहराला उपलब्ध करून देतो, अशा पद्धतीची सकारात्मक चर्चा आदरणीय मंत्री महोदय यांच्यासोबत झाली. आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार केंद्र इथे लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही मंत्री महोदयाचा पाठपुरावा.